हम्म.
मी आत्ता कुठे कर्नाटक मध्ये बरं का.
हा हा हा.
मी आता कुठे येईन?
कुठं?
वाळकीत.
हम्म हम्म.
खाटीक मला वाळकीत जर दिसला एक पण
हम्म हम्म हम्म.
तर मी सगळ्यांच्या घालले बरं का मग.
हा.
फक्त माझ्यावर शब्द तुम्ही ध्यानात धरा, तुम्हाला मी महाराज म्हणतोय.
हम्म हम्म.
मला वाळकीत एक पण खाटीक दिसला
हम्म हम्म.
तर मी लय भंगी मग.
ठीक आहे ना.
हा, मी समोरून घालीन तर मागूनच काढीन मग.
हम्म हम्म. हा, तसं करा, समोरून घाला आणि मागून काढ.
तर माझ्या बापाला जेल दाखलं ना, तुझ्या भावासकट दत्त्यासकट तू आयुष्यात मी घेणार.
हा हा हा. तू लय रॉंग बोलू राहिलाय.
नाही नाही, ओरिजिनल बोलतो.
हम्म हम्म.
बापाच्या अवलाच्या आरू शिंदेची. तुझ्या भावासकट दत्त्यासकट तो आहे सगळं मी भेटणार.
हा हा हा. हा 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 हा.
हा, तू पोलीस लाव, माझ्या नावाने केस नोंदव, नाही तर काही कर.
हा हा. हम्म हम्म हम्म.
ज्या दिवशी मला तुझी समोर समोर तुझा कार्यक्रम रेकॉर्डिंग करून घे.
हम्म हम्म हम्म. बर ठीक.
रेकॉर्डिंग करून घे.
रेकॉर्डिंग मी नाही करत, तू केलंय रेकॉर्डिंग, मी नाही करत.
रेकॉर्डिंग करे दिलीप भालसिंगला पण सांग बर का.
हा हा हा.
तू माझ्या बापाला रातभर जेल भोगील भोगिल ना बर का.
हम्म हम्म हम्म.
तुझा हिशोब मी पूर्ण करणार.
गोतस्करी देऊ.
कोण?
तुझा बाप.
हा लांगडे लांगडे.
काय काय म्हणतोय? काय म्हणतोय?
काय म्हणतो तू? फक्त मला भेट बाकी. तुझ्या बाप तू काढला असता ना, फक्त माझ्यासमोर येऊन दाखव.
बर बर. हम्म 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 हम्म.
लाव तू डिपार्टमेंट, ताकद लाव.
हम्म हम्म.
तुला मारणार म्हणजे मारणार.
हम्म हम्म.
हे लिहून तू रेकॉर्डिंग करून ठेवू लांगडे.
बर बर ठीक आहे.
बर का. आणि तुझ्या भावाला पण दत्ताला पण सांग, फक्त मला भेट.
हम्म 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 हम्म.
हा, तुम्हाला छत्रपती आलता का? तुम्ही मला सांगता का?
हम्म हम्म.
माझ्या बापाला तुम्ही जेल भोगायला लावलं ना.
हम्म
तुझ्या भावासकट तुला मारतो.
हम्म हम्म.
लिहून तू 2 तासात माझी एंट्री, तू ताकद लाव. तुझ्या भावाला पण सांग, त्याला पण सांगितलं, चुकून मला तुम्ही दिसू नका.
कोणाला सांगितलंय?
तुझ्या भावाला त्याला.
हा हा हा.
हा,
हं, हं.
तू एवढा गोरक्षक झाला आत्तापासून आहेत नावावर जाऊन FIR करून दे. अमोल अरुण शिंदे तुला मारणार म्हणजे मारणार.
बरं बरं ठीक आहे.
हा, आणि जे कोण असेल ना गोरक्षक,
हम्म हम्म हम्म.
हा, त्यांना माझ्यापुढे उभा कर.
हम्म हम्म.
त्यांच्या पण आईला उभ्यानी.